नमस्कार मुलांनो, आज आपला पहिली घरचा अभ्यासचा दिवस पंचवीसावा आहे. आज आपण शिकणार आहोत न, ख, थ, औ, भ, एक काना दोन मात्रे. काल पण आपण हे शिकलो होतो, पण आपण दोनच अक्षरं शिकली आज काल, न आणि ख. आज आपण थ, भ हे अक्षरांचा लेखन करणार आहोत, घरचा अभ्यास लिहिणार आहोत. तर चला, मोबाईल सर्वप्रथम लांब ठेवायचा, मोबाईल जवळ ठेवायचा नाही. मांडीवर तर मोबाईल अजिबात ठेवायचा नाही. आणि पॅड, पेन्सिल, एक फोर लाईनची वही आणि इरेजर, शार्पनर घेऊन बसायचं आहे घरच्या अभ्यासाला. तुम्ही कालचा अभ्यास सरांना दाखवला का तुमच्या? रोजच्या रोज आपल्या सरांना अभ्यास दाखवायचा, सरांची सही घ्यायची. ओके. जर सरांनी दाखवले नाही तर मग तुमच्या मम्मी पप्पाला दाखवा. मम्मी पप्पासुद्धा आपले सरच असतात. ओके, चला लिहायला बसूत आपण, सुरू करू. थ, था, थी असं एक काढायचं आणि एक असं काढून त्याला वर न्यायचं असं, आणि पुन्हा मागं ओढायचं आणि एक उभी रेष काढायची. थ, थी, थी, थू. लगेच येणार नाही, थोडंसं चुकल, चुकू दे, काय चु हरकत नाही. अजून आपल्याला खूप अभ्यास करायचा आहे. थू, थे, थई, थो, थौ. थ, था. येत नसेल तर थांबा थोडा वेळ, पहा मी कसं लिहिते मग लिहा. थी, थी, थू. अरे माझं जरा चुकलं की रे. थू, थी, खालच्या लाईनला आलं बघा हे. थई, थो, थौ. इथे यायला पाहिजे होतं, चुकलं जरा, सॉरी. थ, था, थी, थ, भ, य हे अक्षर सारखेच आहेत बघा. थी, थू, थू, थे, थई, थो, थौ. थ, था, थी, थी, थू, थू, थे, थै, थो, थौ. हळूहळू लिहा. थ, था, थी, थी, थू, थू, थे, थै, थो, थौ. थ, था, थी, थी, थू, थू, थे, थै, थो, थौ. थ, था, थी, थी, थू, थू, थे, थै, थो, थौ. थ, था, थी, थी, थू, थू, थे, थै, थो, थौ. थ, था, थी, थी, थू, थू, थे, थै, थो, थौ.
पुढचं आपलं अक्षर आहे ब. भ भटजीचं. थ आणि भ मध्ये काय फरक आहे? थ ला वर गाठ असते, इथं गाठ असते, आणि भला वर पण आणि खाली पण दोन गाठी असतात. हम्म हे बघा असं भ भा बी. आता तुमचं इथं थोडं लिहायचं राहिले माहिती मला, मागं पडले तुमचं. तुम्ही काय करा आता हे राहू द्या इथंच, जेवढं शिल्लक राहिले ना तुमचं लिहायचं ते राहू द्या. आता माझ्यासोबत ब बा बी बी लिहा आणि ह्याच्यातलं जेवढं होईल तेवढं होईल, नंतर वाचन करताना पूर्ण करा. भ भा बी बी बु बु भे भई भौ, सॉरी सॉरी चुकलं, भो, इथं भो पाहिजे होतं आणि इथं भौ, चुकलं बरं का इथं माझं. भ भा भी भी भू भू भे भई भो भौ. भ भा बी बी भू भू भे भई भो भौ. भ भा बी बी भू भू भे भई भो भौ. भ भा बी बी भू भू भे भई भो भौ. भ, भा, भी, भी, भू, भू, भे, भै, भो, भौ. भ, भा, भी, भी, भू, भू, भे, भै, भो, भौ. भ, भा, भी, भी, भू, भू, भे, भै, भो, भौ. भ, भा, भी, भी, भू, भू, भे, भै, भो, भौ. तर आपलं थ था थिती झालं आहे. थ था याच्यातलं थोडं राहिलं तुमचं, याच्यातलं थोडं राहिलेलं आहे. तुम्ही हे राहिलेलं लिहा. मी काय करते तोपर्यंत वाचन करते. सर्वप्रथम आपण जाणार आहोत अक्षरांच्या वर्गामध्ये. तर हे आ आ सर वर्गात चाललेले आहेत. तयार आहेत का तुम्ही? आ सर वर्गात येऊ लागलेत बरं का. आ सरांकडे अशी छडी असते बघा. हे बघा, अशी छडी असते. आता आ सर चाललेत वर्गात. दा, का, मा, ला, घा, ना. आता तुमच्या हातामध्ये पेन पेन्सिल काहीच नाही आहे. तुम्ही माझ्यासोबत ॲक्शन करायची. शेवटच्या वेळेस मी वाचन करते तेव्हा तुमच्या हातात पेन असतो है ना. आता सगळ्यांनी बोटं काढा, बोटाचा खेळ खेळा. चला, बोटं काढले का सगळ्यांनी? डा, रा, बा, ना, सा, खा, गा, ता, पा, झा, हा, था, वा, ळा, चा, जा, धा, भा, या, फा, शा.
आता पहिली वेलांटीचे सर येतात बरं का वर्गावर, म्हणजे ई इमारतवाले सर. ई इमारतवाले सरांकडे अशी छडी असते बघा अशी, पहिली वेलांटी म्हणतो आपण त्याला. दी, की, मी, ली, घी, डी, री, बी, नी, सी, खी, गी, ती, पी, झी, ही, थी, वी, ळी, ची, झी, धी, भी, ई, फी आणि हे शी. आता दुसरी इमारतवाले सर, ईड लिंबूवाले सर. ईड लिंबूवालेवर सर चालेत का, त्यांच्याकडे अशी छडी असते बघा गोल गोल. आपण याला दुसरी वेलांटी म्हणतो. दी, की, मी, ली, घी, नी, डी, री, बी, नी, सी, खी, गी, ती, पी, झी, ही, थी, वी, ळी, ची, झी, धी, भी, ई, फी आणि हे शी. ठीक आहे. आता कोणते सर जाणार आहे वर्गावर? उ उखळवाले सर किंवा उ उखळवाले सर. दु, कु, मु, लु, घु, नु, डू, बु, नु, सु, खु, गु, तू, पु, झु, हु, थु, उ, ळू, चु, जु, धु, भू, यू, फू आणि हे शू. आता दुसरे दुसरे उवाले सर आले. हा, उ उसवाले सर आले. दु, कु, मु, लु, घु, नु, डू, रू, बु, नु, सु, खु, गु, तू, पु, झु, हु, थु, उ, ळू, चू, जू, धु, भू, यू, फू आणि हे शू.
पुढे एक मात्रावाले सर आले. सगळ्यांनी बोटं करायचे बरं का, उघड निवांत बसू नका, कारण की आपण एवढं रोज रिव्हिजन कशासाठी घेते मी, की रोज तुम्हाला उजळणी व्हावी. सगळ्यात आधी माझ्या मुलांना सगळ्यात पहिल्यांदा वर्गात वाचायला आलं पाहिजे, म्हणून मी रोज उजळणी घेते. ठीक आहे, चला वाचा आता. दे के, बोट असं करा, असं बोट काढा. मे, ले, घे, ने, डे, रे, बे, असं बोट करा सगळ्यांनी. ने, से, खे, गे, ते, पे, झे, हे, थे, वे, ळे, चे, जे, धे, भे, ए, फे आणि हे शे. आता कोणते सर जाणार गडे? ऐवाले सर जाणार. ऐ ऐवाले सरांकडे दोन मात्रे असतात. दोन मात्रेवाले सर कुठे गेले आपले? पुढचे सर आहेत आपले ऐ सर. दै, कै, मै, लै, घै, नै, डै, रै, बै, नै, सै, खै, गै, तै, पै, झै, है, थै, वै, ळै, चै, जै, धै, भै, यै, फै आणि शे. पुढचे सर कोणते रे? ओ सर, ओ वाले सर, माझे आवडते सर आहेत हे ओ वाले सर. दो, हे बघा हा काना आणि हा मात्रा. को, मो, लो, घो, नो, सगळ्यांनी असे बोट करा. डो, रो, बो, नो, सो, खो, गो, तो, पो, झो, हो, थो, वो, ळो, चो, जो, धो, भो, यो, फो आणि शो. काल आपले नवीन सर आलेले कोणते सर होते रे? कौ, खौ, गौचे सर होते बघा. आता आपले नवीन सर दौ, कौ, मौ, लौ, धौ, नौ, डौ, रौ, बौ, नौ, सौ, खौ, वौ, ळौ, चौ, जौ, धौ, भौ, यौ, फौ आणि हे शौ. चला आता वर्गातून आपण पटकन बाहेर जाऊ, लिहायचं आपल्याला खूप लिहायचंय.